अभिनेत्री अलका कुबल सत्तावीस वर्षांनी रंगभूमीवर परतल्याने चाहत्यांसह अनेक कलाकारांनी आनंद व्यक्त केला आहे. नुकताच अलका कुबल यांनी एका मुलाखतीत वजन कसं कमी केलं याबद्दल वक्तव्य केलं आहे. अलका कुबल यांनी एबीपी माझासोबत संवाद साधला. या मुलाखतीत त्यांना विचारण्यात आलं होतं की त्या जेव्हा चित्रपटात काम करायचे त्यावेळी त्या काय डाएट फॉलो करायचे? यावर अभिनेत्री म्हणाल्या, तेव्हा मी तशीच होती, अपघातानंतर बदलले. पण आत्ताच मी योगायोगाने नऊ ते दहा किलो वजन कमी केलं आणि मला हे नाटक मिळालं. वजन कसं कमी केलं यावर बोलताना अलका कुबल म्हणाल्या, मी भरपूर चालते. मी डाएटमध्ये भाकरी खाते, भात जवळजवळ खातच नाही. मासे खाणार असेल तरच भात खाते, असं ठरलेलं डाएट आहे. फळं सुद्धा खाते. मी वजन ठरवून कमी केलं कारण कामही भरपूर येत होतं. पाच सहा सिनेमे करते, एक हिंदी वेबसिरीज बहुधा करेन. तर काम भरपूर असल्याने मला असं वाटायला लागलं की आपण फिट असायला पाहिजे. सौंदर्याबाबत बोलताना अलका कुबल म्हणाल्या, आपलं मन आनंदी असेल आणि मनाने जर समाधानी असू तर ते चेहऱ्यावर येतं. वय कधीच लपत नाही. तरुण दिसण्याचा प्रश्न नाही, फिट असण्याचा प्रश्न आहे. बारीक झाले म्हणून सोळा वर्षाची वाटणार नाही, आहे ते वय दिसणार आहे. पण या वयातही फिट राहणं मला फार महत्त्वाचं वाटतं. तर अभिनेत्री अलका कुबलबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.